एकदा खाल्ली तर चव विसरणार नाही अशा प्रकारची झणझणीत मटण थाळी बनवत आहोत. यामध्येच कंदुरी मटण आणि मटण रस्सा बनवत आहोत. एक किलो मटणावरती हळद मीठ लावून घेतलं. वाटण बनवलं, त्यामध्ये सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कांदा प्युरी बनवून घेतली. कुकरमध्ये तेल घातलं, त्यामध्ये चरबी छान परतून घेतली. कांदा घातला, बनवलेलं वाटण परतून घेतलं. मटण घातलं, थोड्या वेळासाठी वाफ काढून घेतली. गरम केलेलं पाणी घालून मटण चार ते पाच शिट्ट्यांवरती शिजवायचं आहे. तोपर्यंत वाटणाची तयारी केली. वाटणामध्ये भाजकी डाळ, तीळ, सुक्कं खोबरं, कांदा भाजून त्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घालून पाण्याचा वापर करत वाटण बनवून घेतलं. मटण सुक्कं बनवण्यासाठी शिजवलेले पीस वेगळे केले. कढईमध्ये फोडणी करता तेल घालून थोडंसं वाटण घालून यामध्ये माझ्याकडे स्वादिष्ट मसाले यांचा तरीवाला लाल मसाला आणि कंदुरी मटण काळा मसाला आहे, तो या भाजीमध्ये मी वापरणार आहे. हे मसाले घातले तर दुसरे कुठलेही मसाले घालण्याची आवश्यकता पडत नाही. तुम्हाला स्वादिष्ट मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर देते, कॅप्शनमध्ये लिंक आहे. कमी मसाल्यांमध्ये झणझणीत मटण थाळी तयार आहे.